पुण्यातील कुख्यात गुंड शरद मोहोळ याच्यावर शुक्रवारी दुपारी कोथरूडमध्ये गोळीबार करण्यात आला. या जीवघेण्या हल्ल्यात शरद मोहोळचा मृत्यू झाला आहे. प्राथमिक माहितीनुसार शरद मोहोळ याच्यावर कोथरूड येथील सुतारदरा भागात दुपारी साधारण 1:30 वाजण्याच्या सुमारास अज्ञात हल्लेखोराकडून 3 गोळ्या झाडण्यात आल्या. त्यामुळे शरद मोहोळ गंभीररित्या जखमी झाला होता. त्याला तातडीने नजीकच्या खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यानच शरद मोहोळचा मृत्यू झाल्याचे समजते. शरद मोहोळ याच्यावर कोणत्या कारणासाठी हल्ला करण्यात आला किंवा हल्लेखोर नेमके कोण होते हे अद्याप समोर आलेले नाही. मात्र शरद मोहोळची अशा प्रकारे गोळ्या घालून हत्या करण्यात आल्याने पुण्यात एकच खळबळ उडाली आहे. पुण्यातील वाढती गुन्हेगारी हा नेहमीच चर्चेचा विषय असतो. त्यात शरद मोहोळची दिवसाढवळ्या गोळ्या झाडून हत्या करण्यात आल्याने पुण्यातील कायदा व सुव्यवस्थेचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. त्यामुळे आता यावर पुणे पोलीस आणि राज्य सरकार काय बोलणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत.
काही म्हटले का कुणाला संशय वगैरे, कुणावर संशय वगैरे?
अजून ते अजून सगळ्या मी त्यांच्याकडून माहिती घेतोय. ती माहिती घेतल्यानंतर आपल्याला पुढची माहिती कळेल, मग ती कळवू.
किती आरोपी होते आणि कशावरून आले होते ते?
ते सर्व आम्ही सीसीटीव्ही फुटेज वगैरे चेक करतोय. त्याच्यानंतर पुढची गोष्ट निष्पन्न होतील किती आरोपी होते.
या ठिकाणी तो कुठे जात होता, कुठे निघाला होता शरद मोहोळ?
काय, कशामुळे झाला हा सगळा प्रकार?
आता ते पूर्ण तपास पोलीस करतायत, का कशामुळे झालं, काय झालं आणि कोणी केलं याचा तपास पूर्ण पोलीस करेल.
केले आहेत किंवा किती राऊंड फायर झालेत काय तिथून आयडेंटिफिकेशन वरून?
ते आता आमची आयकार युनिट आहे, ते आयकार युनिट आम्ही पूर्ण घटनास्थळी बोलवलं आहे. ते फॉरेन्सिक टीम आम्ही बोलवले. त्या टीमच्या इन्व्हेस्टिगेशन नंतर आपल्याला पुढची घटना किंवा काही एव्हिडन्स आहे तो सगळं आपल्याला आपण कलेक्ट करू.
तर हे टोळी युद्धातून झालंय की अजून दुसरं काही कारण होते का याच्यामध्ये?
आता आम्हाला हे तपासामध्ये पुढच्या गोष्टी निष्पन्न होतील.